शिवाजीराव भानुदास कर्डिले हे महाराष्ट्रातील अहिल्यानगर म्हणजेच पूर्वीच्या अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार होते. त्यांचे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. त्यांना साईदीप सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, जिथे डॉक्टरांनी त्यांचा मृत्यू घोषित केला. त्यांच्या आकस्मिक निधनाने राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात शोककळा पसरली असून अनेक नेत्यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. शिवाजीराव कर्डिले यांचा जन्म अहिल्यानगर जिल्ह्यातील बुऱ्हाणनगर गावात झाला. ते एका साध्या शेतकरी कुटुंबातील होते. त्यांनी माध्यमिक शालेय शिक्षण पूर्ण केले असून त्यानंतर शिक्षण सोडले. सुरुवातीला त्यांनी दुग्ध व्यवसाय सुरू केला आणि नंतर जमीन व्यवहार, बांधकाम साहित्य पुरवठा आणि हॉटेल उद्योगात हात घातला. या व्यवसायामुळे त्यांचे नाव संपूर्ण जिल्ह्यात पोहोचले आणि त्यांनी सामाजिक सेवेची सुरुवात केली. शिवाजीराव कर्डिले यांचा राजकीय प्रवास अत्यंत संघर्षमय आणि बहुआयामी राहिला. ते सर्वसामान्य दूधवाल्यापासून सरपंच, आमदार आणि राज्यमंत्र्यापर्यंत पोहोचले. एकोणीसशे नव्वदच्या दशकात बुऱ्हाणनगर गावचे सरपंच म्हणून सार्वजनिक जीवनाची सुरुवात केली. तेथे त्यांनी गावच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. दोन हजार चारमध्ये नगर तालुका विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक जिंकली. दोन हजार नऊमध्ये भाजपच्या तिकिटावर राहुरी विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदा आमदार म्हणून निवडणूक जिंकली. या निवडणुकीत त्यांनी सत्तावन्न पॉईंट अडतीस टक्के मते मिळवली होती. दोन हजार चौदामध्ये पुन्हा भाजपकडून राहुरीतून विजयी. या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राहुरीत त्यांच्या प्रचारासाठी सभा घेतली होती. दोन हजार चौदा ते एकोणीस महाराष्ट्र सरकारमध्ये महसूल व आपत्ती व्यवस्थापन विभागाचे राज्यमंत्री म्हणून काम केले. शेतकरी आणि सहकार क्षेत्रात त्यांचे योगदान उल्लेखनीय होते. दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्राजक्ता तनपुरेंच्या विरोधात त्यांचा पराभव झाला.
दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा भाजपकडून राहुरीतून विजयी होऊन आमदार झाले. तसेच ते अहिल्यानगर जिल्हा बँकेचे चेअरमन होते. त्यांचा राजकीय प्रवास अपक्ष, काँग्रेस, एन सी पी आणि भाजप या पक्षांशी जोडलेला होता. त्यांनी सहा वेळा विधानसभेत निवडणूक लढवली आणि चार वेळा विजयी झाले. शेतकरी हित, स्वच्छता, आरोग्य आणि ग्रामीण विकास हे त्यांचे प्रमुख मुद्दे होते. जिल्हा बँक आणि दूध संघासारख्या संस्थांद्वारे शेतकऱ्यांच्या भल्यासाठी काम केले. शिवाजीराव कर्डिले यांचे कुटुंब राजकीयदृष्ट्या प्रभावशाली आहे. त्यांची मोठी मुलगी भाजप आमदार संग्राम जगताप यांच्याशी विवाहित आहे, तर दुसरी मुलगी माजी महापौर संदीप कोटकर यांच्याशी. त्यांचा मुलगा अक्षय कर्डिले भाजप युवा मोर्चा अहिल्यानगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आहेत. ते एक वर्षापासून रीढच्या आजाराने त्रस्त होते, तरीही ते सक्रिय राहिले. दोन हजार अठरामध्ये शिवसेना नेते संजय कोटकर आणि वसंत थुबे यांच्या हत्येच्या प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. याशिवाय ब्लॅकमेलिंग संबंधी एक गुन्हा I P C कलम तीनशे शहाऐंशी नोंदवला गेला होता. अहमदनगरमधील राजकीय हिंसेतही त्यांचे नाव जोडले गेले होते, ज्यात कुटुंबातील इतर सदस्यांचाही समावेश होता. शिवाजीराव कर्डिले हे खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचा नेता म्हणून ओळखले जाणारे होते. त्यांच्या निधनाने अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकारणात मोठा फरक पडला आहे. त्यांच्या कुटुंबाला आणि समर्थकांना हे दुःख सहन करण्याची शक्ती लाभो हीच प्रार्थना. Marathi Timesकडून शिवाजीराव कर्डिले यांना भावपूर्ण श्रद्धांजली.